Hello everyone, welcome to back my channel. तर आज महालक्ष्मीचे उद्यापन आहे, त्यामुळे मी 5 कुमारिका जेवण करायला घालते आणि सुवासिनी पण येतात, वाण देते त्यांना. तर 5 किंवा 7 घालते. तर इथे बघा महालक्ष्मीची पूजा वगैरे करून झालेली आहे. इथे म्हणजे फक्त वाचायचं बाकी आहे, तर आता वाचन करून पण घेणार आहे आणि मग नंतर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर माझा नैवेद्य वगैरे बनवून झाला होता, पुरणपोळी वगैरे सगळं केलं होतं आणि नंतर पूजा वगैरे केली आणि वाचून वगैरे घेतलं. तर इथे बघा आता मुली आलेल्या आहे जेवण करण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं
मग कशा आले?
आमच्या दीपाचा नाद.
हा, ते बघ, बरोबर दिसते आपण इथं. अरे बाबा. अरे बाय, काय शूटिंग झाली वाटतं. खाली बसू. हा, बसा.
काय उठायचं लय कटाळा येतोय.
आई कशा दिसतायत?
मस्त मस्त.
थांबा, हा हा, या नाही तर इकडे.
याने गिफ्ट लय भारी दिलं बाई. मला हौस होती ग याची.
भेटलं ना?
हा. लय आले बाजारात हे.
हो.
आता हे हळदी कुंकवानी मित्र.
सगळे सण एकसारखे, काहीतरी वेगळं.
हा, तेच ना, काहीतरी वेगळं.
नाही.
दिले दिले, हाय हाय.
बघा त्याला कसं आहे
मग तर मुलींचं जेवण झाल्यानंतर ते बघा सुवासिनी पण आल्या पाच, त्यांना पण वाण वगैरे दिलं. आणि रिया खूप रडत होती. असं काय असेल ना तर रिया खूप रडते आणि त्रास देते, त्यामुळे खूपच चिडचिड आणि वैताग येतो. तर इथे बघा ते आता चालले आहेत. तर आता सगळं झालेलं आहे, लेडीज वगैरे सगळ्या गेल्या, आता भांडी घासायची बाकी आहेत. पण रिया एवढी रडत होती ना की मी काय घरामध्ये कार्यक्रम असेल तर रिया एवढी रडते आणि मला काही सुचून देत नाही आणि काय करूनच वाटत नाही मला रिया रडायला लागल्यानंतर. तर आता झाले शांत, ती पण झोपली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला असेच कनेक्ट राहा, मी छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल.